त्याचं झालं असं की माझ्या बहिणीने गावावरून माझ्यासाठी 10 ते 15 घरच्या झाडाच्या लिंब दिली होती. आता तिने एवढी प्रेमाने पाठवले तर त्याचं लोणचं तर घरात झालंच पाहिजे, त्याची फेकझोड करून तर जमणार नाही. म्हणून मी असं गूळ घालून मस्त हेल्दी लोणचं बनवलं. कसं बनवलं चला दाखवते. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. इथं मी 11 लिंब घेतलेले आहेत. अगदी पातळ सालीचे आहेत. दाबून पाहायचं तर किती पातळ आहे साल पाहू शकता, पटकन दबली जाते. या पद्धतीचीच लिंब आपल्याला हवी आहेत. आता चला एका बाउलमध्ये भरपूर असं लिंब बुडतील इतकं पाणी घेतलेलं आहे मी. यामध्ये हे सगळी लिंब टाकून घेणार आहे मी. सगळी एकवर एकवर टाकून घ्यायची आणि 10 मिनिटासाठी या बाउलमध्ये अशीच सोडून द्यायची, जेणेकरून लिंबावरती जेवढा कचरा, धूळ, माती बसलेली असते ती स्वच्छ होईल. आता 10 ते 15 मिनिटानंतर एक कॉटनचा टॉवेल किंवा कॉटनचा काहीही कपडा तुम्ही घेऊ शकता. मी इथे टॉवेल घेतलेला आहे. आता या टॉवेलवरती ही सगळी लिंब मी काढून घेणार आहे आणि अगदी कोरडी करून घ्यायची आहेत. लिंबामध्ये पाणी राहिलं तर आपलं लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळे व्यवस्थित अशी लिंब पुसून घ्यायची आहेत. व्यवस्थित सगळी, एकही थेंब त्याच्यावरती पाणी राहणार नाही, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. सगळी लिंब पाण्यात घालून परत अशी कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित स्वच्छही होतील आणि कोरडी केल्यामुळे आपली लिंब बरेच दिवस टिकतीलही. सगळी लिंब अशी पुसून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेते मी. असं व्यवस्थित सगळी पुसून घेणार आहे. आता लिंब कट करून घेते मी. एका लिंबाच्या 8 फोडी या पद्धतीने करून घेणार आहे मी आणि बिया सगळ्या काढून घ्यायच्या. बिया जर यामध्ये राहिल्या तर लोणचं आपलं कडवट होईल, त्यामुळे बिया सगळ्या काढून घ्यायच्या. अशा व्यवस्थित सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि एका लिंबाच्या 8 फोडी करून घ्यायच्या आहेत. या प्रमाणात अगदी लिंबू व्यवस्थित कट करून घ्यायचं. अगदी रसरशीत आणि ताजी असल्यामुळे भरपूर लिंबाला रस होता आणि खूप छान अशी लिंब होती, त्यामुळे मी असं लोणचं बनवलं, तेही गूळ घालून. एकही थेंब तेल तूप काहीच वापरलेलं नाही आहे बरं का याच्यामध्ये लोणच्यामध्ये. अशी व्यवस्थित लिंब कट करून घेणार आहे. सगळी लिंब कट करून तुम्हाला पटापट दाखवते मी. सगळी लिंब मी कट करून घेतलेली आहेत. एवढ्या बिया निघाल्या, इतक्या 11 लिंबामध्ये एवढ्या बिया आणि ह्या लिंबाच्या फोडी आहेत. सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत मी. आता या फोडी सगळ्या मी कुकरच्या भांड्यामध्ये भरणार आहे, कारण की हे लोणचं आपण कुकरमधून हे लिंब शिजवून घेणार आहोत 7 ते 8 शिट्ट्या करून असं या डब्यामध्ये घेणार आहे. ते सगळ्या भरून घेतलेल्या आहेत. कुकर घ्यायचा, कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्याच्यावरती एक प्लेट किंवा स्टँड असेल तुमच्याकडे तर स्टँड ठेवायचं आणि हा डबा त्याच्यावरती ठेवून देणार आहोत आपण, जेणेकरून लिंबाच्या फोडींना अजिबात पाणी चिटकणार नाही, त्यामध्ये पाणी येणार नाही. वरूनही झाकण ठेवणार आहोत आपण. आता इथे या प्रकारे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, यामध्ये एक प्लेट ठेवून घेऊया. या पद्धतीची माझ्याकडे प्लेट आहे. ही प्लेट अगदी व्यवस्थित यामध्ये बसली जाते म्हणून मी ही घेतली आहे आणि वरती डब्याला पाणीही लागत नाही, त्यामुळे आता या प्लेटवरती वरून असं डबा ठेवून घेणार आहे आणि याच्यावरती परत झाकून घेणार आहे. आता ही प्लेट बसत नाही आहे याच्यावरती आणि झाकणही बसणार नाही आहे. दुसरी अशीच प्लेट होती म्हणून ही काढून घेतली आणि स्टीलची प्लेट अशी व्यवस्थित लावून घेतली जेणेकरून ती जाम बसेल. अगदी पॅक बंद बसली पाहिजे की कुकरला पाणी सुटणार आहे तेही याला लागलं नाही पाहिजे. आता कुकरचं झाकण पॅक बंद लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या जेणेकरून आपली लिंबू अगदी व्यवस्थित मस्त अशी शिजली जातील. आता 5 ते 7 शिट्ट्या केल्यानंतर अशी मऊसर अशी आपली लिंब सगळी शिजलेली आहेत. डब्यामध्ये अजिबात पाणी आलेलं नाही आहे. डिशी वगैरे वरची जी झाकणासाठी ठेवली होती ती काढून घेतलेली आहे. लिंब ही अगदी मऊसर शिजलेली आहे. चमच्याने काढून दाखवते तुम्हाला. या पद्धतीनेच लिंबू शिजलेला हवा आहे आपल्याला, कच्चं राहता कामाचं नाही आहे. जे यामध्ये पाणी दिसतंय ते पाणी नाही आहे, लिंबाचा रस आहे. अगदी मऊसर लिंब शिजल्यामुळे त्याचा असा रस आलेला आहे, हे पाहू शकता. आता ही सगळी लिंब मी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. शिजवून घेतलेली सगळी लिंब या कढईमध्ये काढून घ्यायची. यामध्ये 1 टीस्पून इतकं भाजलेल्या जिरेची पावडर घातलेली आहे. अर्धा टीस्पून माझ्याकडे तिखट होतं, लाल तिखट, ते घातलेलं आहे. चवीपुरतं घालायचं चटपटीत होण्यासाठी. अर्धा टीस्पूनच घातलं आहे, खूप तिखट आहे त्यामुळे. मीठ घालायचं आहे अर्धा टीस्पून, अंदाजानुसार घालायचं. पिंक सॉल्ट घातलेलं आहे अर्धा टीस्पून, तुमच्याकडे नसेल तर साधं सॉल्ट घातलं तरीही जमेल. आता 11 लिंबांना 1 पाव इतका गूळ लागतो. गूळ चिरून घेतलेला आहे मी, 1 पाव इतका आहे हा. आणि वाटीचं मेजरमेंट म्हणाल तर एक घरात मोठीशी वाटी असेल त्याने एक मोठी वाटी गूळ घ्यायचा आहे. सगळा गूळ यामध्ये घालून घ्यायचा आणि गूळ मेल्ट होऊन परत यामध्ये लिंब चांगली रसरशीत शिजवून घ्यायची, व्यवस्थित शिजवून घ्यायची आहेत आपल्याला. गूळ यामध्ये मिक्स करून घेऊयात. या लिंबाच्या रसामध्ये गूळ अगदी व्यवस्थित शिजला जातो आणि टेस्टी असं आपलं लोणचं रेडी होतं. चला आता एकसारखं हलवत आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ अगदी छान मऊसर होता त्यामुळे पटकन मऊसर होतोय. चमच्याने हलवून घेते मी, असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गूळ सगळा फोडून घ्यायचा आहे. चला आता गूळ सगळा वितळला आहे. बारीक गॅस करायचा आणि मस्त असा गूळ चांगला बारीक गॅसवरती लिंबू आणि गूळ शिजवून घ्यायचा, जेणेकरून मस्त असं टेस्टी लोणचं रेडी होईल. उरलेला जो अर्क असतो तो सगळा या गुळामध्ये उतरतो आणि छान असं मस्त लोणचं रेडी होतं. 5 मिनिटापर्यंत चांगलं एकसारखं हलवत हलवत मी मस्त असं लिंबू आणि गूळ शिजवून घेतलेला आहे. थोडंसं मीठ कमी वाटत होतं, चाकून पाहिलं आणि मग वरून मीठ घातलेलं आहे. परत झाकण ठेवून 2 मिनिटं मस्त असं शिजवून घेतलं. शिजवून घेतल्यानंतर अगदी रटरटीत छान असं मस्त गूळ, मीठ, तिखट सगळं मिक्स झालेलं आहे. अगदी टेस्टी असं लोणचं आपलं रेडी झालेलं आहे. एकसारखं हलवायचं आणि मस्त असं एखादी दुसरी बिया जर दिसत असेल तर काढून घ्यायची, अशी मी जशी काढून घेतली आहे तशी, आणि व्यवस्थित असं मस्त असं लोणचं शिजवून घ्यायचं आहे.
अगदी रसरशीत मी लोणचं शिजवून घेतलेलं आहे. मस्त असलं आपलं लोणचं रेडी झालेलं आहे 2 मिनिटातच. आता चला थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीत लोणचं भरून ठेवायचं, प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या भरणीत ठेवायचं नाही, कारण मसाले आणि गूळ असतो यामध्ये, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला भरणीतच लोणचं ठेवायचं आहे. चला आता एकसारखं हलवत झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. बंद करूया आणि थंड करून घेऊयात. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता एकसारखं हलवत हलवत मी थोडंसं थंड करून घेणार आहे. मस्त असं लोणचं आपलं रेडी झालेलं आहे. थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. मस्त असं थंड झाल्यानंतर दाखवते एका डब्यामध्ये काढून मी लोणचं किती मस्त टेस्टी झालेलं आहे ते. दिसतंय तेवढं सुंदरही आहे बरं का खायला, अगदी टेस्टी आणि रुचकर आहे. ताटात वाढलं तर एखादी पोळी मुलं जास्तच खातील एवढं छान झालेलं आहे. किती रसरशीत आणि मस्त गुळाचा रंग आलेला आहे याला, पाहू शकता. मस्त टेस्टी असं लोणचं आपलं रेडी झालेलं आहे. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आत्ता लिंबाचं लोणचं का केलं असं जर म्हणत असाल तर माझ्या बहिणीने गावावरून माझ्यासाठी लिंब पाठवली होती. तिच्या लिंबाच्या झाडाचं एक उलटंच आहे. उन्हाळ्यात त्याला लिंब येत नाहीत, पण पावसाळ्यात भरपूर लिंब येतात. त्यामुळे तिने कोणी मुंबईला येणार आहे हे बघून माझ्यासाठी लिंब पाठवली होती. तर तिने एवढी मला माझ्यासाठी प्रेमाने लिंब पाठवली, तर त्याचं काहीतरी केलंच पाहिजे म्हणून मी लिंबाचं लोणचं बनवलं. अगदी टेस्टी आणि रुचकर. या तुम्ही पण खायला आणि रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा बरं का. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.